पत्ता करतो गुल हो.
काल राज्याचे गृहराज्यमंत्री असं म्हणत होते पत्रकार परिषदेत की लक्षात कसं आलं नाही, म्हणे बलात्कार फार शांतपणे सुरू होता. हे योगेश कदम गृहराज्यमंत्र्यांचे वक्तव्य आहे. त्या मुलीनं म्हणे स्ट्रगल केलं नाही, तिने शांतपणे होऊ दिलं सगळं, मग आम्हाला कसं कळणार, असं पोलीस खात्याचे राज्यमंत्री म्हणतात. म्हणजे बलात्कारासारख्या किंवा महिलांवरील अत्याचारासंदर्भात या सरकारचे मंत्री किती असंवेदनशील आहे, किती बेफिकीर आहे. कोण म्हणते अशा घटना होत असतात, मग बलात्काराला राजमान्यता द्या, सांगा मोदींना किंवा अमित शहाना, या देशामध्ये बलात्काराला आम्ही राजमान्यता आणि लोकमान्यता दिलेली आहे, अशा घटना होतच असतात. त्याच्याविषयी एवढा गोंधळ करण्याचं किंवा पोलीस कारवाईची मागणी करण्यासाठी लोकांनी रस्त्यावर उतरण्याचं कारण नाही, हे सरकारनं राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सांगावं आणि कॅबिनेटमध्ये तसा ठराव मंजूर करावा.
सर, आपण म्हटलं भाजपने एकोणीस दिवस संसद बंद पडली होती, पण मग विरोधी पक्ष कुठे जर कमी पडतोय का या संदर्भात आवाज उठवण्यात?
कुठे? अजिबात नाही. विरोधी पक्ष कशाला आवाज, विरोधी पक्षानं आवाज उठवला म्हणून तर चारशे पोलिसांची फौज गेले तीन दिवसापासून फिरते ना.
हो. हम्म.
हा, उसाच्या फडात गेली, गावात गेली, हे आमचा दबाव असल्यामुळेच गेली. नाही त्यांचे मंत्री म्हणतात ना, हे शांतपणे झालं सगळं.
हम्म.
बलात्कार ही शांतपणे झाला ही सांगण्याची गोष्ट आहे.
हम्म.
बलात्कार शांतपणे झाला म्हणे, स्ट्रगल नाही केलं त्या मुलीने. स्ट्रगल करणं म्हणजे काय असतं, त्या मुलीचा गळा दाबलेला आहे, त्या मुलीचं तोंड दाबलेलं आहे पहाटेच्या ह्याच्यामध्ये, आणि तुम्ही जबाबदारी त्या मुलीवरच झटकताय. इतकं हे असंवेदनशील सरकार या महाराष्ट्रात आलेलं आहे. आणि संजय सावकारे नावाचे ते मंत्रीच आहेत मला वाटतं, अशा घटना होत असतात.
हो हो राज्यमंत्री.
आमचे आर आर पाटील यांनी सव्वीस अकराच्या बॉम्ब स्फोटाच्या वेळेला असं एक वक्तव्य केलं होतं की बडे शहर में अशी छोटी छोटी घटना होती आहे, तेव्हा त्यांना राजीनामा द्यावा लागला.
हम्म.
या संजय सावकारेचा आणि या गृहराज्य मंत्र्याचा राजीनामा घ्यायला पाहिजे, मुख्यमंत्र्यांनी राजीनामा घेतला पाहिजे. इतकं असंवेदनशील व्यक्ती जर तुमच्या कॅबिनेटमध्ये असतील तर देवेंद्र फडणवीस यांनी राजीनामा घेतला पाहिजे या लोकांचा आणि दाखवलं पाहिजे समाजाला की मी खरोखर या बाबतीमध्ये कडक आणि कठोर आहे.
अशा गुन्हेगारांना राजाश्रय मिळतो अशी उदाहरणं आहेत. आता दत्तात्रय गाडे हा जो आहे, शिरूरचे माजी आमदार अशोक पवार यांच्या फ्लेक्सवर याचे फोटो दिसून आलेले आहेत.
बघा, त्याचे फोटो माऊली कटकेंच्या पण फ्लेक्सवरती आहेत, अजित पवार गटाचे आमदार आहेत.
हो हो.
मी याच्यामध्ये राजाश्रय म्हणणार नाही. असे जे लोक असतात ते कुठेही घुसतात, ते त्याच्यासाठी काय ते माऊली कटकेंनी किंवा अशोक पवारने सांगितलं का जाऊन बलात्कार कर म्हणून, कायद्याची भीती राहिलेली नाही.
हम्म. हम्म.
नाही, योगेश कदम जे बोलले ते म्हणजे खरं म्हणजे आरोपीला पाठीशी घालण्यासाठी बोलले, आरोपीला वाचवण्यासाठी त्यांचं वक्तव्य असल्याचं भास होतं. मग एका गृह राज्यमंत्र्यांनी वक्तव्य करत असताना थोडं भान ठेवलं पाहिजे. आता हे म्हणजे खरं म्हणजे राज्यामध्ये देवेंद्र फडणवीस, अजित पवार आणि शिंदे सरकारमध्ये असे राज्यमंत्री बोलत असतील इतक्या अत्यंत गंभीर झालेल्या घटनेमध्ये प्रकरणात त्यांच्या पक्षाचा एक आमदार सावकारे म्हणतो की अशा घटना घडतच असतात. असे आता याला काही लाज लज्जा सगळीच काय विकली का या लोकांनी, की गुंडाळून ठेवली आहे कमरेला? थोडी तरी ठेवा. एखाद्या तरुणवर अत्याचार होतो, ती पीडित होते आणि तुमच्या वक्तव्यांनी अख्ख्या महाराष्ट्राला या सगळ्या इच्छामुळे मान शर्मेने घालावं, शर्मेने मान खाली घालावी. म्हणून मी जे बोललो, माझं जे वक्तव्य आहे ते योगेश कदमांच्या संदर्भात जे बोलले ते पोलीस खात्यांना सपोर्ट करायसाठी बोलले असतील तर याला गृहमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची सहमती आहे का, हे त्यांनी क्लिअर करा. एक दुसरी गोष्ट, शक्ती कायद्याची अंमलबजावणी करायसाठी आम्ही दोन्ही सभागृहामध्ये तो कायदा पास केला होता. राष्ट्रपतीच्या स्वाक्षरीसाठी पाठवला गेला. राष्ट्रपतीची स्वाक्षरी का झाली नाही, का करून घेतली नाही? राज्यात शक्ती कायद्याची अंमलबजावणी व्हावी की होऊ नये ही सरकारची काय भूमिका आहे? त्यांना हा शक्ती कायदा महाराष्ट्रात लागू करायचाच नाही का, हे त्यांनी स्पष्ट केलं पाहिजे.
ही विकृती आहे खरं म्हणजे. समाजामध्ये अशी विकृत लोक असतात आणि दुर्दैवाने ही महिलांबद्दलच्या अत्याचाराची विकृती वाढत चालली आहे. यापूर्वीसुद्धा अशा घटना घडल्या होत्या आणि त्याच्यावर पण आपल्या इथं राज्यामध्ये मुख्यमंत्र्यांनी यापूर्वी पण कडक कार्यवाही केली आहे. फास्ट ट्रॅक कोर्ट लावले, संबंधित जे आरोपी आहेत त्यांना पकडून शिक्षा झाली पाहिजे अशा पद्धतीनं त्यांनी आदेश दिले, निर्णय केले आणि त्याप्रमाणे कार्यवाही पण झाली. आता ही घ घडलेली घटना अतिशय दुर्दैवी आहे आणि निंदनीय आहे. म्हणजे हे प्रकार म्हणजे पुण्यासारख्या म्हणण्यापेक्षा कुठंच असे प्रकार झाले नाहीत पाहिजेत. महिलांवर अत्याचार हे कुठंच झाले नाहीत पाहिजेत. आपण महाराष्ट्राला जिजाऊंचं नाव घेतो, जिजाऊंची परंपरा, छत्रपतींचा वारसा वगैरे सांगतो आणि जिजाऊ होत्या म्हणून छत्रपती शिवाजी महाराज घडले किंवा स्वराज्याचं सगळी मुहूर्तमेढ जी आहे ती त्यांच्यापासून रुजली गेली आणि एकीकडे जिजाऊंचं नाव घ्यायचं आणि अशी विकृत म्हणजे प्रवृत्तीची लोकं त्याच महाराष्ट्रामध्ये जन्माला येतात किंवा अशा पद्धतीनं समाजात वावरतात. एक दुर्दैवाचा आहे. ह्याच्यावर तातडीनं नक्कीच मुख्यमंत्री महोदयांनी याची दखल घेऊन आरोपी जो आहे म्हणजे त्याचं मा माझ्या माहितीनं ओळख पटलेली आहे आणि मला खात्री आहे की पुणे पोलीस म्हणजे जी यंत्रणा या सगळ्याच्या मागे आहे ते लवकरात लवकर या आरोपीला हुडकून काढतील आणि त्याला म्हणजे फास्ट ट्रॅक कोर्ट वगैरे जे काही कायद्यामध्ये आपल्याकडं उपलब्ध आहे ते सगळे करून त्याला शिक्षा ही मुख्यमंत्र्यांच्या आणि शासनाच्या सगळ्याच्यातनं नक्की होईल.
शक्ती कायदा असता तर कदाचित अ, अ, ह्या आरोपीवर आणखी कडक कारवाई करता आली असती, पण तो कायदा अनेक दिवस झाला रखडलेला आहे.
नेक्स्ट नाही, त्यात काही सुधारणा करणं गरजेचं आहे असं काही आहे, कारण तो कायदा जो तयार आहे तो ज्या पद्धतीनं आपल्याला पाहिजे म्हणजे अपेक्षित ज्या पद्धतीने त्या तसं हे नाही, थोडे त्यात काही सुधारणा करणं गरजेचं आहे म्हणून थोडं त्या कायद्याचं हे लांबलेलं आहे.
काय?
पण तो पण नक्कीच त्याच्या ज्या काही सुधारणा असेल त्या लवकरात लवकर करून मांडला जाईल विधान आपलं अधिवेशनामध्ये, विधानसभेमध्ये. आणि.
योगेश कदम, राज्यमंत्री, महाराष्ट्र शासन, यांनी जे इनसेन्सिटिव्ह स्टेटमेंट केलं, असंवेदनशील वक्तव्य केलं पुण्याच्या अतिप्रसंगाच्या संदर्भात, हे दुर्दैवी असं मी त्या ठिकाणी मानतो. कुठल्याही घटनेवरती सामान्य माणूस हा शोक व्यक्त करतो, दिलगिरी व्यक्त करतो, परंतु मंत्रिपदावरती बसलेले मंत्री ज्यावेळेस अशा वक्तव्य करतात त्यातून बळ पोलीस खात्यालाही मिळतो आणि आरोपीलाही मिळतो, अशी असणारी परिस्थिती आहे. अशा ह्या इनसेन्सिटिव्ह मंत्री जे आहेत, असंवेदनशील मंत्री आहेत योगेश कदम, यांना मंत्रिमंडळात का ठेवावं हा प्रश्न देवेंद्र फडणवीस यांनी स्वतःला विचारला पाहिजे. राज्य शासन हे लोकांना दिलासा आणि त्याच्याचबरोबर सुरक्षितता देणार आहे.
मद्रास हायकोर्टाने बाबरी मशीदची दंगल ज्यावेळेस झाली आणि त्याच्याचबरोबर असणाऱ्या सिखांची दंगल झाली त्यावेळेस सामान्य माणसाला इजा झाली तर शासनाने नुकसान द्यावं असं त्याच्यामध्ये प्रावधान केलं होतं. ते प्रावधान करत असताना सेन्सिटिव्हिटी, संवेदनशील ही शासनामध्ये यावी अशीच अपेक्षा त्या ठिकाणी होती. आज ज्या मंत्र्यांना असंवेदनशीलता दाखवावी वाटते अशांना कॅबिनेटमध्ये का ठेवावं हा प्रश्न आहे. वंचित बहुजन आघाडी ही मागणी करते की अशा मंत्र्यांना कॅबिनेटमधनं काढून टाकावं, राज्यमंत्रीपदावरनं काढून टाकावं, ही मागणी आम्ही करत आहोत.
एखादी घटना घडल्यानंतर मीडियाने ती कशा पद्धतीनं लोकांच्या समोर मांडावी हा मीडियाचा अधिकार आहे. का पुण्यातल्या गोष्टीच्या संदर्भातला सगळ्यांनीच निषेध केलेला आहे. ही माणुसकीला काळीमा फासणारी घटना आहे. त्या नराधमाला ताबडतोब त्या अटक झाली पाहिजे म्हणून आम्ही सगळेजण प्रयत्न करत होतो. काल म्हणजे आज सुरुवातीला एक वाजता त्याला अटक झालेली आहे. रात्री बारा नंतर जो एक वाजतो त्या एक वाजता त्याला अटक केलेली आहे. पोलिसांच्या ताब्यामध्ये तो आलेला आहे. पूर्णपणे चौकशी त्या ठिकाणी चाललेली आहे. आज कोर्टामध्ये देखील त्याला हजर त्या ठिकाणी केलं जाणार आहे आणि त्याच्यातून काय वस्तुस्थिती आहे ते सगळं निष्पन्न त्या ठिकाणी होईल.
नाही, असं अशा प्रकरणात याबद्दल मला माहिती नाही, पण त्या नराधमाला अटक होणे आणि नराधमाला शिक्षा होणे, फाशीपर्यंत शिक्षा होणे, जे काही तरतूद आहे कायद्याच्या कायद्याच्या तरतुदीतनं आरोपी सुटू नये ही काळजी पोलीस घेत आहे. शेवटी खूप पॉलिटिकल स्टेटमेंटनी पोलिसांच्या तपासावर वेगवेगळे परिणाम होतात. त्यामुळे अशा प्रकरणामध्ये पॉलिटिकल स्टेटमेंट करण्यापेक्षा पोलीस कारवाईंना सपोर्ट केला पाहिजे, पोलिसांचे मनोबल वाढवलं पाहिजे आणि पोलिसांना त्या ठिकाणी अजून इन्सिस्ट केलं पाहिजे की अशा घटना होणार नाही. आणि याकरता समाज, त्या ठिकाणी राजकीय पक्ष आणि पोलीस असं म्हणून काम केलं पाहिजे, तर अशा घटनाला पुढे आळा बसेल.
कुठेतरी उद्धव ठाकरे यांनी असं वक्तव्य केलं की गंगेत जाऊन पाप धुतल्या जात नाही, गद्दारी केलेली आहे, पन्नास पन्नास खोके घेतले आहे, ते पाप धुतले जाणार.
असं आहे की आता पॉलिटिकल बोलणं टाळलं पाहिजे. कोणत्याही घटनेमध्ये पोलीस, समाज आणि आम्ही सर्व लोक, शासन असं म्हणून जर काम केलं तर मला वाटतं अशा घटना कमी होतील. क्रिटिसाइज करून एकामेकाला काही उपयोग नाही आहे. या घटनामध्ये आरोपी हा अंतिम शिक्षेपर्यंत गेला पाहिजे, याकरता आम्ही सर्वांनी काम केलं पाहिजे.
Political बोलून या ठिकाणी गुंडांना मदत मिळतं आणि गुंड प्रवृत्ती ज्या आहे त्या एकत्रित येऊन जोपर्यंत आपण यांना ठेचून काढत नाही तोपर्यंत या महाराष्ट्रामध्ये गुन्हे कमी होणार नाही. शेवटी सर्वांची सामूहिक जबाबदारी आहे.
काल पुण्यामध्ये स्वारगेटला घडलेली घटना ही अतिशय संतापजनक होती. आपण म्हणतो ना, पुणे तिथे काय उणे, शेवटी आता पुणे तिथे गुन्हेच गुन्हे म्हणायची वेळ आपल्यावरती आलेली आहे. कारण एकामागून एक महिला अत्याचाराच्या घटना ह्या पुण्यामध्ये समोर येताना आपल्याला दिसत आहेत. या घटनेमध्ये अनेक प्रश्न उपस्थित झालेले आहेत की दोन दोनदा बस डेपो मॅनेजरकडून पोलीस यंत्रणेला हे कळवण्यात आलेलं होतं की आम्हाला पोलीस यंत्रणा वाढवून मिळावी, तरी देखील का पोलिसांकडून ह्या घटनेबाबतीमध्ये दुर्लक्ष झालं, त्यांनी पोलीस संरक्षण का देण्यात आलं नाही, ह्याही गोष्टींचं उत्तर देणं आता पोलीस यंत्रणेला बंधनकारक आहे. राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा या पुण्याच्याच आहेत. माझी त्यांच्याकडनं अपेक्षा आहे की ह्या बाबतीमध्ये पोलिसांनी जो दुर्लक्षितपणा दाखवलेला आहे त्यासाठी त्या पोलिसांवरती ज्या जे दोषी पोलीस असतील त्यांच्यावरती कारवाईची मागणी करणार का, त्यांना निलंबित करण्यासाठीचं पत्र त्या देणार का, का फक्त नावापुरतं आणि दिखाव्यापुरतं एक बाईट दिलं की जबाबदारीतून मुक्ती घेऊन परत आपल्या पक्ष संघटनेच्या कामाकडे त्या लागतील. कारण महिला सुरक्षितता ही पुण्यामध्ये आज चिंतेचा विषय आहे आणि अशा वेळेस पोलीस यंत्रणेचं जे दुर्लक्ष आपल्याला बघायला मिळतंय ते अतिशय खेदजनक आहे. आणि जे जबाबदार ह्या घटनेला जबाबदार पोलीस असतील, ज्यांच्याकडून दुर्लक्ष झालंय त्यांच्यावरती तात्काळ कारवाई सरकारने केली पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे. कारण दोन दोनदा पत्र दिल्यानंतरही जर पोलीस यंत्रणा या घटनेकडे लक्ष देत नाही आणि तिथे पोलीस संरक्षण जर दिलं असतं तर कदाचित ही घटना झाली नसती. त्याच्यामुळे पोलीस या घटनेला जबाबदार आहेत. या घटनेमध्ये जे दोषी आहेत त्यांना तात्काळ त्यांच्यावरती निलंबनाची कारवाई करावी. जो बलात्कारी आहे, ज्याने ही घृणास्पद घटना केली आहे, त्यातला ह्या घटनेला फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये नेऊन लवकरात लवकर ही या घटनेमध्ये त्याला शिक्षा व्हावी ही आमची अपेक्षा आहे. माझी सरकारकडे एवढीच अपेक्षा आहे की लवकरात लवकर ह्या घटनेमध्ये त्यांनी कारवाई तर करावीच, पण पोलीस यंत्रणेमध्ये जे जे लोक इथे दोषी सापडतील त्यांना लवकर तात्काळ निलंबित करावं, त्यांच्यावर कारवाई करावी. अन्यथा आपण फक्त बोलाचीच कडी आणि बोलाचाच भात असं होईल. त्याच्यामुळे लवकरात लवकर कारवाई करणं.
पत्ता करतो गुल हो.